नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मटारची कचोरी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकतात की अगदी खुसखुशीत अशी ही कचोरी बनलेली आहे आणि कचोरीला छान लेयर्सही पडलेले आहेत. आपण बाहेरनं आणतो त्या कचोरीसारखी ही कचोरी झालेली आहे. तुम्हालाही अशा पद्धतीने खुसखुशीत अशी मटारची कचोरी बनवायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि कचोरी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग खुसखुशीत अशी मटारची कचोरी बनवायला सुरुवात करूयात. कचोरी बनवण्यासाठी इथे मी फ्रेश वाटाणे घेतले आहे 2 वाट्या, 4 हिरवी मिरची घेतली आहे, अर्धा इंच अद्रकचे तुकडे घेतले आहे, भरपूर फ्रेश कोथिंबीर, 1 चमचा अख्खा धणा घेतला आहे, जिरे 1 चमचा, बडीशेप 1 चमचा घेतली आहे, चिमूटभर हिंग घेतला आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर, थोडा गरम मसाला, चवीपुरती साखर घेतली आहे, काळं मीठ आणि पांढरं मीठ चवीपुरतं घेतलेलं आहे. 3 चमचे बेसन पीठ देखील मी कचोरीसाठी वापरणार आहे. आता आपण सुरुवातीला धणे, जिरे आणि बडीशेप हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हे मिक्सरला फिरवताना फार जास्त बारीक करायचे नाही, तर याचे आपल्याला जाडसर भरड ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरची, अद्रक आणि वाटाणे टाकणार आहे. सध्या वाटाण्याचा सीझन असल्यामुळे अगदी भरपूर फ्रेश वाटाणे हे बाजारात आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने वाटाण्याची कचोरी नक्कीच करा. आपल्याला हे फिरवताना फार जास्त बारीक फिरवायचे नाही, तर याची आपल्याला थोडी जाडसर भरड ठेवायची आहे. एका पॅनमध्ये मी आता तेल घेतलेलं आहे, 3 चमचे तेल टाकलेलं आहे. यामध्ये आता आपण धणे, बडीशेप आणि जिरे याची भरड टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊयात आणि बेसन पीठ आपल्याला सुरुवातीला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. नंतर आपण यामध्ये मटार टाकणार आहोत, त्यामुळे ते पीठ व्यवस्थित भाजलं जाणार नाही, त्यामुळे आपल्याला त्याला सुरुवातीलाच छान भाजून घ्यायचं आहे. कचोरीमध्ये बेसन पीठ टाकल्यामुळे आपली जी मटारची भरड आहे तिला अगदी व्यवस्थित बाइंडिंग होतं, त्यामुळे हे सारण आपल्याला कचोरीमध्ये अगदी व्यवस्थित भरता येतं. आता आपलं बेसन पीठ छान भाजून झालेलं आहे. त्यामध्येच आपण चिमूटभर हिंग टाकून घेतलेला आहे आणि लगेचच आपल्याला मटारची भरड टाकून घ्यायची आहे आणि तिलाही आपल्याला कमी गॅसवर छान भाजून घ्यायची आहे.
गॅस कमीच ठेवायचा आहे भाजताना. गॅस जर मोठा केला तर मटार जळतील आणि त्याची चव तशीच कच्ची राहील. त्यामुळे कमी गॅसवर आपल्याला 6 ते 7 मिनिटं हिला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तुम्ही जर फ्रोझन मटार वापरत असाल तर जास्त वेळ भाजायची गरज नाही, ते अगदी लवकर भाजले जातात. आपल्या वाटाण्यातला पूर्ण पाण्याचा अंश निघून जाईल इतपत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात की हळूहळू आपलं जे सारण आहे ते कोरडं व्हायला लागलेलं आहे आणि कचोरीसाठी आपल्याला असंच कोरडं सारण व्हायला हवं आहे. आता आपली मटारची भरड अगदी छान ड्राय झालेली आहे. आता आपण त्यामध्ये बाकीचे मसाले टाकून घेऊयात. लाल तिखट टाकून घेतलेलं आहे मी.
पाव चमच्यापेक्षा कमी मी यामध्ये गरम मसाला टाकलेला आहे. काळं मीठ टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे सारणाची टेस्ट खूप छान येते. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मी अर्धा चमचा आमचूर पावडर व साखर अर्धा चमचा टाकलेली आहे.
तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाचा रसही या सारणासाठी वापरू शकतात. मात्र सगळं मिक्स झाल्यावर आपल्याला नंतर शेवटी त्यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे गॅस बंद केल्यावर. आता आपण सगळे मसाले सारणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. साखर टाकल्यामुळे अगदी व्यवस्थित बॅलन्स होते या सारणाची, त्यामुळे थोडीशी साखर नक्कीच टाका. कोथिंबीर टाकूनही आपल्याला आपल्या कचोरीचं सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कोथिंबीर संपूर्ण सारणात अगदी व्यवस्थित लागेल. तुम्हाला जर हे कचोरीचं सारण स्टोअर करून ठेवायचं असेल तर कोथिंबीर नाही टाकली तरी चालेल. जर लगेचच तुम्हाला कचोरी बनवायला घ्यायची असतील तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर टाकू शकतात. आता आपण गॅस बंद केलेला आहे. आपल्याला हे सारण छान गार होऊ द्यायचं आहे. गार झाल्यानंतरच आपल्याला ते कचोरीमध्ये स्टफ करायचं आहे. आता आपण कचोरी बनवण्यासाठी मैदा भिजवून घेऊयात. इथे मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. तुम्हाला मैदा नको असेल तर तुम्ही गव्हाची कणिकही यासाठी वापरू शकतात. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि याला आता आपण छान मोहन देणार आहोत. अशा पद्धतीने आपण मैद्यामध्ये तेल मिक्स केलेलं आहे आणि ते तेल आपल्याला मैद्याला छान चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हातावर हे पीठ प्रेस करून बघायचं आहे. जर त्याचा व्यवस्थित गोळा बनला तर समजावं आपलं मोहन अगदी योग्य झालेलं आहे. मैद्यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी मिक्स करून छान भिजवून घेणार आहोत.
याचा आपल्याला व्यवस्थित गोळा बनवून घ्यायचा आहे. पाणी टाकताना अगदी थोडं थोडं टाकायचं, कारण यामध्ये आपण तेलाचा भरपूर वापर केला असल्यामुळे पाणी अगदी याला कमी लागतं. अशा पद्धतीने मैद्याचा छान गोळा भिजून झालेला आहे. या गोळ्याला आता छान 5 ते 6 मिनिटं आपल्याला पुन्हा मळून घ्यायचं आहे. त्यामुळे आपली कचोरी खूप छान होणार आहे आणि 15 ते 20 मिनिटं याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. त्यानंतर आपण याच्या कचोऱ्या बनवायला घ्यायच्या आहेत. अगदी सॉफ्ट असा आपला डो तयार झालेला आहे. इथे आपलं कचोरीचं सारण देखील छान गार झालेलं आहे. कचोरीमध्ये सारण स्टफ करायच्या आधी आपल्याला अशा प्रकारे त्याचे लहान लहान गोळे बनवून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला ते कचोरीमध्ये छान स्टफ करता येईल आणि सारण बाहेर निघणार नाही. त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला असं सारणाचे लहान लहान गोळे करायचे आहेत आणि त्याचप्रमाणे आपण मैद्याचेही अशा पद्धतीने गोळे करून घ्यायचे आहेत. मैद्याचा आपल्याला हातानेच अशा पद्धतीने वाटीसारखा आकार तयार करायचा आहे आणि त्यामध्ये आपलं जे मटारचं सारण आहे ते स्टफ करायचं आहे. बोटाने असं मधल्या बाजूने दाबायचं आहे आणि व्यवस्थित त्याला आतमध्ये टाकायचं आहे आणि सील असं पॅक करून द्यायचं आहे व हातावर आपल्याला ही कचोरी आता बनवायची आहे. अशा पद्धतीने तळ हाताने आपल्याला छान दाबून दाबून ह्या कचोऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाटून देखील बनवू शकतात, पण बाहेर अशाच पद्धतीने हाताच्या साहाय्यानेच कचोरी बनवली जाते. एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला फार जास्त गरम करायचं नाही. कचोरी तळताना नेहमी लक्षात ठेवायचं की फार जास्त तेल गरम असता कामा नये आणि कमीच गॅसवर आपल्याला ह्या कचोऱ्या तळायच्या आहे. तुम्ही बघू शकतात की तेल आपण जास्त तापवलेलं नाही. हळूवारपणे आपल्याला कचोऱ्या यामध्ये सोडायच्या आहेत आणि कचोऱ्या सोडताना जो भाग आपण सील केला होता तो भाग आपल्याला खालच्या बाजूने ठेवायचा आहे. अगदी कमी गॅसवर आपल्या कचोऱ्या तळल्या जात आहेत आणि कचोरीला आपल्याला लगेचच हलवायचं नाही, तर जरा वेळ तेलातच राहू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात की कचोरी ही आपोआपच पलटली गेली, अगदी व्यवस्थित फुगली आहे कचोरी. अशाच पद्धतीने आपण अगदी कमी गॅसवर इतरही कचोऱ्या तळून घेऊयात. कचोरीला आपल्याला फार जास्त झाऱ्याच्या साहाय्याने हलवायची गरज नाही, तर ती आपोआपच छान फुलून येते.
तुम्ही बघू शकतात की दुसरीही कचोरी आपली वर यायला लागलेली आहे आणि त्यानंतर आपण तिला पलटवून घ्यायची आहे. कचोरी तळताना बराच वेळ लागतो, कारण आपण ती जाड ठेवलेली असते आणि गॅसही आपल्याला कचोरी तळण्यासाठी अगदी कमी ठेवायला लागतो. आता आपण कचोऱ्या छान पलटी करून घेऊयात. रंग बदललेला आहे कचोरींचा. दुसऱ्याही बाजूने आपल्याला त्यांना व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. कचोऱ्या तळताना आपल्याला त्या फार जास्त डार्क करायच्या नाही, तर अशा पद्धतीने छान सोनेरी होईस्तोवर त्यांना तळून घ्यायच्या आहेत, कारण आतपर्यंत त्या तळल्या जायला पाहिजेत. कारण कचोरीचं आवरण हे थोडं जाड आपण ठेवलेलं असतं, त्यामुळे छान आतपर्यंत ते तळायचं आहे आपल्याला. आपण काढून घेऊयात ही कचोरी. अगदी सुंदर रंग कचोरींचा आलेला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्याही कचोऱ्या टाकून घेऊयात. कचोरी तळताना एक लक्षात ठेवायचं, आपण जो भाग सील केलेला आहे तो आपल्याला तेलाच्या दिशेने अशा पद्धतीने टाकायचा आहे. तो जर वरच्या बाजूने ठेवला तर मग कचोरी फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे सील केलेला भाग नेहमीच खालच्या बाजूने ठेवायचा आहे. आणि तेल जर आपलं जास्त तापलेलं असेल तर आपल्याला जरा वेळ गॅस बंद करून द्यायचा आहे. त्यानंतर आपण गॅस पुन्हा चालू करून मग कचोऱ्या तळायला घ्यायच्या आहेत, कारण दुसऱ्या कचोऱ्या तळताना तेल आपलं खूप जास्त तापलेलं असतं आणि कचोरीसाठी जास्त तेल आपल्याला तापवायचं नाही, त्यामुळे आपण जरा वेळ गॅस बंद करायचा आहे आणि मगच त्यामध्ये आपण दुसऱ्या कचोऱ्या टाकायच्या आहेत. तुम्ही बघू शकतात की तेल आपण फार जास्त तापवलेलं नाही. तेल जर आपण जास्त तापवलेलं असलं किंवा गॅस मोठा ठेवलेला असला की मग कचोऱ्या लवकर जळायला लागतात आणि आतून मग त्या कचोऱ्या कच्च्या राहतात. अशाच पद्धतीने आपण सर्व कचोऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि गरमागरम खुसखुशीत अशा मटारच्या कचोऱ्या आपण सर्व केलेल्या आहेत.
अगदी सुंदर आणि एकसारख्या ह्या कचोऱ्या दिसत आहेत. तुम्हीही एकदा तरी ह्या कचोऱ्या नक्कीच ट्राय करा. मुले जर वाटाणे खात नसतील तर अशा पद्धतीने कचोरी बनवून तुम्ही त्यांना मटार खाऊ घालू शकतात. शिवाय ह्या कचोऱ्या तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देखील देऊ शकतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.